आज मस्त असा बाहेर पाऊस पडत आहे आणि असं पावसाच्या वातावरणामध्ये आपल्याला गरमागरम काहीतरी खावंसं वाटतं आणि आपण आता मस्त अशी कांदा पालक भजी बनवणार आहोत. आज आपण मस्त अशी कुरकुरीत भजी पाहणार आहोत. रोजचीच ती kanda bhaji, batata bhaji खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे भजी एकदा नक्की बघा. हे भजी खूप मस्त आणि टेस्टी असे खायला होतात, जी बाहेरून कुरकुरीत आणि आतून अशी सॉफ्ट अशी तयार होतात. हे भजी दिसायलाच नाही तर खायला देखील खूप टेस्टी लागतात. भजे विविध प्रकारचे तुम्ही खाल्ले असतील, पण आज आपण अशा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने भजी पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur किचनमध्ये खूप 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 स्वागत. तर आज आपण मस्त असे गरमागरम कुरकुरीत पालक कांदा भजी पाहणार आहोत. पावसाळा नुकताच सुरू झालेला आहे. या रिमझिम त्या पावसामध्ये मस्त अशी गरमागरम गरम भजी खायला आपल्याला खूप आवडतात. तर आज आपण मस्त अशी गरमागरम पालक कांदा भजी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर भजी बनवण्यासाठी मी इथे मूठभर पालक घेतलेला आहे. तो पालक मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे हिरवी मिरची देखील घेतलेली आहे. ही हिरवी मिरची एकदम कमी तिखटवाली मी इथे वापरलेली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर मी इथे 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर मी इथे मूठभर कोथिंबीर देखील घेतलेली आहे. ही कोथिंबीर पण मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे. कोथिंबीर आणि पालक चिरल्याच्या नंतर कधीच धुवायचा नाही, चिरायच्या अगोदर धुवून घ्यायचा आहे. तर मी इथे पालक देखील अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेला आहे, तर बघू शकता. त्याचबरोबर मी इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो पण मी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर मी इथे 10 ते 12 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि मूठभर कोथिंबीर मी इथे चिरून घेतलेली आहे. पालक आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायचं आहे. आता हे चिरलेलं साहित्य आपण बाजूला ठेवूयात. त्यानंतर भजे बनवण्यासाठी आपण बॅटर तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि बाऊलमध्ये आपल्याला 1.5 कप बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे बेसन पीठ मी अगोदरच चाळून घेतलेलं आहे. भजे बनवताना बेसन पीठ अगोदर चाळून घ्यायचं आहे. ज्या कपाने मी बेसन पीठ घेतलं होतं त्याच कपाने मी याच्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला बॅटर घट्टसर असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. भजे बनवताना बॅटर अजिबात पातळ ठेवायचं नाही किंवा जास्त घट्टही करायचं नाही. मीडियम असं आपल्याला इथं बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि बॅटर बनवता बनवता आपल्याला ते पीठ व्यवस्थित फेटून देखील घ्यायचं आहे.
भज्यासाठी बॅटर बनवताना जास्त पातळ पण नाही आणि जास्त थिक पण नाही बनवायचं, मीडियम असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आणि हे बॅटर आता आपण थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रकारे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला 2 ते 3 मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. भजे बनवण्यासाठी भज्याचे पीठ जेवढं फेटून घेतो तेवढे आपले भजे हलकी तयार होतात आणि टम्म अशी फुगलेली तयार होतात. आपण सोडा नाही घातला तरी आपले भजे व्यवस्थित फुलले जातात. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे पीठ तयार करून घेतलेलं आहे भजे बनवण्यासाठी आणि ते 2 ते 3 मिनटं हे पीठ व्यवस्थित असं फेटून देखील घेतलेलं आहे. तर बघू शकता इथपर्यंत आपल्याला बॅटर घट्ट ठेवायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये पालक कांदा टाकणार आहोत तर ते आणखीन पातळ होतं, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला भज्यासाठी पीठ घट्ट ठेवायचं आहे. तर मी इथं 1 कप पाणी घेतलं होतं, तर त्यातलं पाव कप पाणी उरलेलं आहे. तर आपल्याला अर्धा कप आणि वरती पाव कप पाणी लागलेलं आहे. एका कपामधलं पाव कप आपलं पाणी उरलेलं आहे. तर आता हे तयार केलेलं पीठ आपण साईडला ठेवून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आता पुढील साहित्य घालून घेऊयात. तर आता भज्यासाठी आपण बॅटर तयार केले, त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि त्याचबरोबर मी इथे बारीक चिरलेला पालक देखील टाकून घेत आहे. त्याचबरोबर मी इथे कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे आणि मी इथे त्यानंतर 1 चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा असा हातावर चोळून घालायचा आहे. हातावर चोळून घातल्याने भज्यामध्ये ओव्याचा फ्लेवर खूप छान उतरतो, भजी खूप टेस्टी लागतात. त्याचबरोबर मी इथे अगदी पाव चमच्याला पण कमी सोडा घेतलेला आहे. मी इथे खायचा सोडा वापरलेला आहे. आपण भज्याचं पीठ व्यवस्थित 2 ते 3 मिनटं आपण फेटून घेतलेलं आहे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये सोडा नसेल घालायचा, नाही टाकला तरी चालेल, पण मी ते पाव चमचा सोडा घालून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर आलं आणि लसूण 1 चमचा टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. भज्यामध्ये जास्त हळद वापरायची नाही, त्यामुळे मी इथं अर्धा चमचाच हळद वापरलेली आहे. आणि त्याचबरोबर मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आणि आता हे बॅटर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही आता, कारण आपण त्याच्यामध्ये पालक आणि कांदा वापरलेला आहे. पालक आणि कांद्याने भज्यासाठी आपण पीठ बनवतो त्याला आपोआप पाणी सुटतं, कारण पालक आणि कांद्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे आपलं बॅटर भज्यासाठी तयार व्यवस्थित होतं. त्यामुळे एक्स्ट्राचं ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालावं लागत नाही. तर बघू शकता आता आपल्याला बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे आपण इथे. तर आता मिक्स केलेलं बॅटर अशा प्रमाणात पाहिजे, ना जास्त पातळ पाहिजे ना जास्त घट्ट पाहिजे. तुम्ही जर भज्यासाठी पीठ पातळ बनवलं तर भजी आपली तेलकट होतात, जास्त फुगत नाहीत.
आणि तुम्ही जर घट्ट बनवलं तर भजी अशी कडक कडक होतात, मऊ सॉफ्ट अजिबात होत नाहीत. तर बघू शकता आम्ही अशा प्रकारे इथं पीठ भज्यासाठी बनवून घेतलेलं आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला भजे बनवण्यासाठी पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे बघू शकता इथे भजे बनवण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण ह्याची भजी तयार करून घेऊयात. तर भजी बनवण्यासाठी मी इथे गॅसवरती गॅस पेटवून कढई तापवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल देखील तापवून घेतलेलं आहे. मी भजे बनवताना तेल जास्त कडक कडक असं गरम करायचं नाही, नॉर्मल गरम असतानाच आपल्याला भजी सोडून घ्यायची आहे. तुम्ही जर जास्त तेलात भजी सोडून घेतली तर भजी बाहेरनं करपतात आणि आतनं कच्ची राहतात. आता या तापलेल्या तेलामध्ये आपण भजी सोडून घेऊयात. तेल बघू शकता इथे कितपत तापलेलं आहे. भजी सोडताना अगदी नॉर्मल आपले इथे बुडबुडे तयार होत आहे. तर आपल्याला इथपर्यंतच भजे सोडताना तेल गरम करून घ्यायचं आहे आणि आपली इथे भजे सोडून झालेली आहेत. आता भजे सोडल्याच्या नंतर गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती ही भजे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. भजे तेलामध्ये सोडल्याच्या नंतर गॅस बारीक किंवा मोठा ठेवायचा नाही. कमी जर गॅस ठेवला तर भजी तेलकट होतात आणि सॉफ्ट होतात आणि गॅस मोठा ठेवला तर बाहेरनं भजी करपल्या जातात आणि आतमधनं कच्ची राहतात. नंतर आपल्याला भजी पिठळ पिठळ लागतात. त्यामुळे मीडियम गॅसवरती कुरकुरीत असे आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे 1 ते 1.5 मिनटं झालेला आहेत आणि हलकासा आपला भज्यांचा कलर देखील इथे चेंज झालेला आहे. तर आपल्याला आता दोन्ही साईडनी भजे व्यवस्थित कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. भजे तळत असताना भज्यांना अधनंमधनं हलवत राहायचं आहे. भज्यांना जर तुम्ही हलवलं नाही तर एकीकडनंच भजी तळली जातात आणि दुसरीकडनं त्यांचा थोडासा लाईट लाईट कलर राहतो. त्यामुळे दोन्ही साईडने आपली भजे व्यवस्थित कुरकुरीत भाजली जावीत म्हणून याला चमच्याने किंवा झाऱ्याने हलवत राहायचं आहे. तर इथे बघू शकता आपली भजी व्यवस्थित तळल्या गेलेली आहेत. अशाच प्रकारे आपल्याला भजी ही तळून घ्यायची आहे. जास्त डार्क रंगापर्यंत अजिबात करायचे नाहीत. तुम्ही जर भजे तळताना जास्त डार्क कलर केला तर भजी खायला कडू लागतात आणि कुरकुरीत तळून घेतले तर भजी खूप टेस्टी लागतात खायला, अजिबात जळकट लागत नाहीत. आणि भज्यांमध्ये आपण जे काही साहित्य घातलंय त्या साहित्याचा व्यवस्थित फ्लेवर या भज्यांमध्ये पूर्ण उतरतो. तर बघू शकता मी अशा प्रकारे इथे भजी तळून घेतलेली आहेत. भज्यांना बघू शकता किती सुरेख असा कलर आलेला आहे आणि भजी आपली इथे मस्त अशी तयार झालेली आहेत. आज सध्या पावसाचं वातावरण चालू आहे. रिमझिम त्या पावसामध्ये अशी सुंदर भजी आपल्याला खायला भेटली, किती मस्त. आता इथे बघू शकता मी अशा प्रकारे भजी तळून घेतलेली आहेत. तर राहिलेली भजी देखील मी अशाच प्रकारे तळून घेत आहे. तर बघू शकता मी इथे सगळी भजी तयार करून घेतलेली आहेत. तर बघू शकता भजी एकदम अशी बाहेरून कुरकुरीत झालेली आहेत.
आणि एकदम कमी असे तेलकट झालेली आहेत. भज्यांमध्ये आपण पाव चमच्यालाही कमी सोडा घातला होता, त्यामुळे भजी आपली बाहेरनं कुरकुरीत आणि आतून अशी सॉफ्ट अशी तयार झालेली आहेत. कलर देखील बघू शकता भज्यांना किती सुरेख असा आलेला आहे. ही भजी खायला खूप टेस्टी होतात आणि आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने भजी बनवली आहेत, तर ही भजी पौष्टिक देखील तयार होतात, कारण आपण ह्याच्यामध्ये पालक आणि कांदा घातलेला आहे. तर ही भजे गरमागरम खायला खूप टेस्टी लागतात. तर ही भजी तुम्ही गरमागरमच खायची आहेत. गरमागरम ह्या भज्यांचा स्वाद दुप्पट लागतो. तुम्ही अशा प्रकारे भजी नक्की करून बघा. तर इथे पाहू शकता मी अशा प्रकारे मस्त अशी पालक kanda bhaji केलेली आहेत. किती सुरेख अशी आपली इथे तयार झालेली आहेत, तितकीच टेस्टी देखील हे भजी लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा.